मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वरील केंभुर्ली ते दासगाव या पट्ट्यात प्रशासनाची कोणतीही परवानगी न घेता एका खाजगी कंपनीमार्फत अनधिकृतपणे भूमिगत केबल टाकण्याचे काम जोरात सुरू आहे. विशेष म्हणजे या प्रकरणी महाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊनही काम सुरूच असल्याने महामार्ग विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. महामार्गाच्या साईडपट्टीला लागूनच हे खोदकाम केले जात आहे. पावसाळ्यात या खोदलेल्या भागात पाणी साचून साईडपट्टी खचण्याची दाट शक्यता आहे. यामुळे अवजड वाहने उलटून भीषण अपघात होण्याची भीती स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून व्यक्त होत आहे. महामार्गाच्या सुरक्षिततेशी हा खेळ खेळला जात असल्याचा आरोप होत आहे. या अनधिकृत कामाबाबत राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या महाड येथील शाखा अभियंता कल्पेश रजपूत यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी संबंधित खाजगी कंपनीविरोधात महाड शहर आणि तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे पत्र दिल्याचे सांगितले. मात्र गुन्हा दाखल झाला असतानाही हे काम थांबलेले नाही. याबाबत सहाय्यक कार्यकारी अभियंता अक्षरा डहाके यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. Janoday करिता मिलिंद माने, महाड.